नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाळी 1750 क्विंटल, किमान दर 10,200 रुपये, कमाल दर 12,200 रुपये, सर्वसाधारण दर 11,200 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई अवकाळी 47 क्विंटल, किमान दर 19,000 रुपये, कमाल दर 25,000 रुपये, सर्वसाधारण दर 22,000 रुपये जात आहे लोकल हळद. पुढील बाजार समिती नांदेड अवकाळी आहे 1333 क्विंटल, किमान दर 10,500 रुपये, कमाल दर 12,350 रुपये, सर्वसाधारण दर 11,560 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड आवक आली आहे 2880 क्विंटल, किमान दर 10,262 रुपये, कमाल दर 11,650 रुपये, सर्वसाधारण दर 10,956 रुपये. पुढील बाजार समिती वसमत आवक आली 590 क्विंटल, किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 12,555 रुपये, सर्वसाधारण दर 11,277 रुपये जात.